काय बोलायचं? हो, आम्ही शेतकरी माणसं. एवढा पाऊस पडला, नुकसान भरपाई आम्हाला मिळत नाही. हे जनावर आम्हाला, जनावरांना पण चारा मिळत नाही आमची. एवढी नुकसान झाली आमची. भात पेरलं ते उगवून निघलं नाही. अ काय करायचं आम्ही? कसं जगायचं? आम्हाला निराधारी मिळत नाही, काहीच मिळू शकत नाही आम्हाला. हे जनावरं आम्ही चारायचे कुठं? अ पलाट आम्ही करतो, शेती करतो. आम्हाला झाडाच लावले ते पण जनावरं लोक चारतात. हे आमचे जनावरं, हे जनावरं दुसऱ्याचे, माझे नाही बरं का. हे पण आमचे झाडं लावतो ते पण खात्यात. अ? अशी आमची परिस्थिती आहे. जर आम्हाला सरकारने थोडी मदत करायला पाहिजे, सरकारने मदत करायला पाहिजे आमची. आम्हाला निराधारी नाही, नुकसान भरपाई नाही, लाडके बहिणीचे पैसे मिळत नाही, आम आम्हाला मिळतेच नाही. काय गुन्हा केला बा आम्ही? आम्ही आदिवासी लोक आहेत, पलाटवाले आहेत आम्ही. आता हे जनावरं चरतात, त्यांना पण काही मिळत नाही खायला, चारा मिळत नाही आणि आम्ही देशावर जगतो. असा आमचा विषय आहे का सरकार मान्यता पाहिजे आम्हाला, काहीतरी सरकारने आम्हाला द्यायला पाहिजे. आम्ही भूमिहीन आहेत, भूमिहीन, जमीन नाही आम्हाला. असं एक माझा विनोद आहे. आम्ही झाडं लावतो ते पण जनावरं आमच्याकडून ते दुसरे लोक आत येतात, ते जनावरं ते आमचे झाडं झाडं चारून जातात. असं आमची विनंती आहे की सरकारी मान्यता आम्हाला काहीतरी पाहिजे.
ही जागा को दुसऱ्याची आहे का काय?
हा आता ही आमची, आम्ही भूमी नाही, आम्ही जमीन ठेवतो ही जमीन. तर आम्ही आता भात पेरायला आलो आहे. भात पेरायला तर हा पाऊस आम्हाला भातसुद्धा पेरून देत नाही. आमची नुकसान होऊ शकते. तर आम्ही बियाण किती बियाणं आम्हाला अकराशे बाराशे हजार रुपये आम्हाला बियाण मिळतं. तर आम्ही हे खत घ्यायचं का बियाण घ्यायचं? वेळेवर नाही भात पिकलं तर आम्ही कोणाकडे हात मांडायचा? हं कोण कोणाकडे हात मांडायचा आम्ही? एवढंच आमची विनंती आहे का आम्हाला सरकार मान्यता, भूमीन भूमीनवाले आमच्याकडून काहीतरी तुम्ही सरकार मान्यता आम्हाला पाहिजेत होती, पण आमच्याकडे कोणी लक्षच देत नाही. अशी माझी विनंती आहे. हा व्हिडिओ पटला तर सबस्क्राईब करा, व्यवस्थित मांडणपाडा, हरी जाधव.